श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं marathi gruhini special चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनंत चतुर्दशी व्रताची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. हे व्रत कोणी केलं पाहिजे, हे व्रत केव्हा आहे, या व्रताचा शुभ मुहूर्त कोणता आहे, या दिवशी कोणाची पूजा केली जाते, ही पूजा कशी करतात, या व्रतामध्ये जे अनंत सूत्र वापरलं जातं ते कसे असते, ते कुठे मिळते, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. अनंत चतुर्दशी दोन गोष्टीसाठी महत्त्वाची आहे. पहिली म्हणजे श्री गणेश चतुर्थीला मोठ्या भक्तिभावानं आपण श्री गणरायाचं आगमन करतो आणि 10 दिवसानंतर पारंपरिक उत्सवानंतर आपण अनंत चतुर्दशी दिवशी गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप देऊन विसर्जन करतो. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे या दिवशी अनंताची पूजाही केली जाते, म्हणजेच भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. त्यामुळे या सणाचे महत्त्व अधिकच वाढते. हिंदू दिनदर्शिकेनुसार अनंत चतुर्दशी हा सण दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो. त्याला अनंत चौदास असेही म्हणतात. अनंत म्हणजे विष्णूची पूजा करणे, म्हणजेच अनंताचे व्रत करणे. हे काम्य व्रत असून याचा कालावधी 14 वर्षाचा आहे असे मानले जाते. पौराणिक मान्यतेनुसार अनंत चतुर्दशी व्रताची सुरुवात महाभारत काळापासून झाली. पांडवांना द्यूतात हरवल्यावर 12 वर्षे वनवास व 1 वर्ष अज्ञातवास भोगावा लागला. पुढे या आपत्तीतून सुटका व्हावी म्हणून अनंत व्रत करण्याचा भगवान श्रीकृष्णांनी उपदेश केला. आपल्यावर आलेले संकट दूर व्हावे व आपल्याला पुन्हा वैभव प्राप्त व्हावे म्हणून सतत 14 वर्ष 14 गाठी असलेले रेशमी दोरा अनंत मानून त्याची पूजा करून हे व्रत पूर्ण केले जाते अशी आख्यायिका आहे. धार्मिक मान्यतेनुसार जो व्यक्ती या दिवशी भगवान श्री विष्णूची पूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, त्याला सर्व प्रकारच्या समस्यापासून मुक्ती मिळते आणि जीवन आनंदाने भरून जाते. या दिवशी भगवान श्री विष्णूची पूजा केल्यानंतर 14 गाठीचं अनंत सूत्र हातात बांधलं जातं. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूच्या पूजेवेळी 14 गाठी असलेल्या अनंत सूत्राची पूजा महत्त्वाची मानली जाते. हा 14 गाठी असलेला धागा भगवान श्री विष्णूच्या 14 लोकांचं प्रतीक मानला जातो. यामध्ये भूलोक, भुवर्लोक, स्वर्लोक, महालोक, तपोलोक, ब्रह्मलोक, अटल, विठ्ठल, सतल, रसातल, तलताल, महातल आणि पाताल लोक यांचा समावेश असतो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी व्रत व उपासना केल्यास पुण्य प्राप्त होते. या धाग्याला बांधली जाणारी गाठ प्रत्येक जगाचे प्रतिनिधित्व करते. रेशमी धाग्याने बनवलेला हा धागा माणसाचे संरक्षण कवच असतो. तो बांधल्यावर भीतीपासून मुक्ती मिळते अशी भाविकांची श्रद्धा आहे. हा धागा किंवा सूत्र हातावर बांधल्यास त्या व्यक्तीच्या आयुष्यात कोणतेही भय किंवा बाधा येत नाही असंही मानलं जातं. अशा स्थितीत भगवान श्री विष्णू आपल्या भक्तांचं रक्षण करतात असं मानलं जातं.
अनंत चतुर्दशी 17 सप्टेंबर 2024 रोजी मंगळवारी आहे. अनंत चतुर्दशी पूजा मुहूर्त सकाळी 6:07 सुरू होईल आणि सकाळी 11:44 राहील. या पूजेचा कालावधी 5 तास 37 मिनिटांपर्यंत आहे. anant chaturdashi vrat puja कशी करतात? अनंत चतुर्दशीच्या दिवशी प्रथम स्नान करून स्वच्छ पिवळे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर व्रताचा संकल्प घ्यावा. पूजेच्या ठिकाणी भगवान विष्णूची मूर्ती किंवा फोटो स्थापित करावा. भगवान विष्णूची पूजा करावी. पूजा करताना देवाला प्रिय वस्तू अर्पण करावी. भगवान विष्णूला पिवळा रंग अधिक प्रिय आहे, म्हणून या दिवशी त्यांच्या पूजेमध्ये पिवळ्या फुलांचा, मिठाईचा वापर करावा. भगवान श्री विष्णूची विधिवत पूजा केल्यानंतर अनंत चतुर्दशीच्या कथेचं पठण केलं जातं. त्यानंतर एका सुती धाग्याला हळद, कुंकू आणि केशर लावून त्याला 14 पवित्र गाठी मारून अनंतसूत्र तयार केलं जातं. अनंतसूत्र तयार केल्यानंतर भगवान श्री विष्णूच्या अच्युताय नमः, अनंताय नमः, गोविंदाय नमः हा मंत्र म्हणून अनंतसूत्र भगवान श्री विष्णूंना अर्पण केलं जातं. त्यानंतर अनंतसूत्र उजव्या हातात प्रसाद म्हणून बांधलं जातं. पुरुषांना उजव्या हातात आणि स्त्रियांना डाव्या हातात बांधावे. हे अनंतसूत्र सर्व प्रकारच्या वाईट शक्तीपासून आणि शत्रूंपासून संरक्षण करतं असं मानलं जातं. अनंत चतुर्दशीचे व्रत कोणी करावे? हे व्रत कोणीही करू शकत नाही. कोणी सांगितले किंवा अनंताचा दोरा सहजपणे सापडल्यास हे व्रत घेतात व मग ते कुळात चालू राहते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूंचा प्रसाद समजला जाणारं अनंतसूत्र परिधान केल्यानंतर रात्रीच्या वेळी ते काढून बाजूला ठेवावं आणि दुसऱ्या दिवशी पवित्र नदीत किंवा सरोवरात त्याचं विसर्जन करावं. दुसऱ्या दिवशी ते विसर्जन करणं शक्य झालं नाही तर त्या व्यक्तीला पुढील 14 दिवस अनंतसूत्र परिधान करावं लागतं. तसंच 14 दिवसानंतरही अनंतसूत्राचं विसर्जन शक्य झालं नाही तर संबंधित व्यक्तीला हे सूत्र वर्षभर म्हणजेच पुढील अनंत चतुर्दशीपर्यंत परिधान करावं लागतं. भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळवण्यासाठी भक्त या शुभ प्रसंगी दिवसभर उपवास करतात आणि विष्णू सहस्त्रनामाचा जप करतात. मी व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अनंतसूत्र दाखवत आहे, त्याचबरोबर व्हिडिओच्या थंबनेलमध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर जे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे ते आपल्या स्वामी समर्थांच्या मठामध्ये तुम्ही जा, तिथे विचारा, तिथे तुम्हाला मिळेल. आणि जे तुम्हाला थंबनेलमध्ये जे दिसतं आहे ना, ते जे लोरी जे असते ना तो आहे, तो घेऊन तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे 14 गाठी मारून त्याचं अनंत सूत्र बनवायचं असतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.